हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की पुनावाला फाईन क्रॉपमधनं आपण लोन कसं घेणार आणि स्टार्टपासून मी प्रोसेस तुम्हाला दाखवत आहे. तर नक्कीच चॅनलवरती कंटिन्यू राहा आणि चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन जे काही व्हिडिओज असेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा तुम्ही. मला जी ऑफर आली होती ती 70,000ची ऑफर आली होती. तर 70,000मधनं मला किती रक्कम मिळाली, माझ्या बँकेत किती आली आणि कटिंग किती झालेली आहे, तर हे पूर्णपणे या व्हिडिओजमध्ये तुम्हाला बघायला मिळणार. तर मी OTP fill up केल्यानंतर नेक्स्ट विंडो ओपन होते. परमिशन खाली मी स्क्रोल डाऊन केल्यानंतर बॉक्सवरती क्लिक केलं आहे. बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर यामध्ये असं दाखवलं आहे की सर्व परमिशन तुम्ही अलाव केले. तर नेक्स्ट विंडो ओपन होते. तर नेक्स्ट विंडोमध्ये मी इन्स्टा लोन ही ॲप चॉईस केली. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक एक स्टेप एक रीड करून घेणे.
ती भूत आहे ना, तिच्या मम्मीच्या गावाला गेलेली आहे.
त्यानंतर तुम्हाला ॲप्लाय नाववरती क्लिक करायचं आहे.
पकडून
तर ॲप्लाय नाववरती क्लिक केल्यानंतर मी थोडा वेळ लागतो.
ही बाई, ही बाई ना तिची मम्मीची पप्पा बघते.
<laughs> त्यानंतर मी verify bank account details fill up केली आहे.
अरे, ही भूत आहे आणि ही भूत आहे, ही भूत आहे, पप्पा आहे.
ही फिलअप केल्यानंतर नेक्स्ट स्टेप पण तुम्हाला दिसणारच, मी काय काय स्टेप वाईज केलेलं आहे सर्व डिटेल्स.
तिला पकड
मित्रांनो, कंटिन्यू तुम्ही एक एक स्टेप बघा, तुम्ही किती वेळ लागला आहे मला रक्कम येण्यासाठी माझ्या बँकेमध्ये आणि मला किती कटिंग करून मला काय मिळालं आहे.
अरे शिव भूत, हे भूत. ही मनस्वी लावले ना, थांब, तिचे ना आजी बाबाला पाठवतो.
आणि चॅनल्सवरती नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
तिला आजी बाबाला पाठवतो. नाही, ही भूत आहे आजी बाबा.
फिलअप केल्यानंतर मला एक OTP येतो.
थांब, अजून पण
मी OTP fill up केला आहे माझ्या मोबाईलवर नंबरवरती. तर
तिचे पोट दुखते आजी बाबा.
कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर मला नेक्स्ट विंडो ओपन झाली. नेक्स्ट विंडोजमध्ये माझा नाही एक ॲक्टिव्ह कार्ड, जे नेट बँकिंग मला दोन ऑप्शन दिले होते, तर मी डेबिट कार्ड चॉईस केले आहे.
पकड जा ना, पकड तिला दुखते ना
डेबिट कार्ड व्हेरिफिकेशन केले आहे. त्यानंतर त्याचे डिटेल्स फिलअप केल्यानंतर कार्डचा नंबर, तुम्हाला तुमचं नाव आणि व्हॅलिड एक्सपायरी डेट तुम्हाला फिलअप करायची आहे.
तिचे ना. हे बाई, ही भूत आहे ना आजी बाबा.
त्यानंतर तुम्हाला enter the next text as show in the image हे फिलअप केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट विंडो ओपन होणार.
अरे बाबा, तिच्या अंड्याचे भूत. तिला पोट दुखते.
ह्या प्रोसेससाठी खूप विचार करून मित्रांनो तुम्ही प्रोसेस करा. प्रत्येक एक स्टेप, टर्म्स अँड कंडिशन तुम्ही रीड करा, नंतरच प्रोसीड करा.
अरे बाबाचे छोटे छोटे भूत आहे.
त्यानंतर माझं डेबिट कार्ड व्हॅलिड आहे आणि please continue to complete the transaction. तर विंडोजवरती काहीच करायचं नाही आपल्याला, आपोआप ही विंडोज कंटिन्यू होणार. क्लिकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. केल्यानंतर आपल्याला पेमेंट डिटेल्स आपली संपूर्ण दिसणार आहे, थोडी रीड करायची आहे. स्क्रोल डाऊन करून आपण ॲग्रीवरती बॉक्सवरती क्लिक करणार आणि त्यानंतर आपण एक्सेप्ट करणार. त्यानंतर बघूया की कोणती विंडोज ओपन होते. तर ई मॅन्डेट ही विंडोज ओपन झाल्यानंतर अकाउंट डिटेल्स आपण फिलअप करतो आहे. फिलअप केल्यानंतर स्टेटस जे आहे आपलं सक्सेसफुल आलेलं आहे. त्यानंतर हे सेकंड कंप्लीट झाल्यानंतर नेक्स्ट विंडो ओपन होते तुमच्यासमोर. आणि मित्रांनो बघा, मॅन्डेट ॲप्रुव्हल पण मिळून गेले, ट्रान्झॅक्शन स्टेटस पण मी चेक केलं, त्यानंतर मला ते सक्सेसफुल आलेलं आहे. मी तुम्हाला पण एकदा शो करून दाखवतो. त्यानंतर ऑथेंटिकेशन माझं सक्सेसफुल झालं आहे. ऑटोपे जी सिस्टीम जी पोर्टल आहे हे सक्सेसफुली झालेलं आहे माझं डेबिट कार्डच्या माध्यमातून. आणि नेक्स्ट पुढे मी पुढची प्रोसेस काय केली ते पण तुम्ही बघून घ्या. नेक्स्ट विंडो ओपन होतं, एक ॲग्रीमेंट ओपन होणार आहे आपलं आणि पुनावाला फाईन क्रॉपमध्ये त्यामध्ये सर्व डिटेल्स असणार आहे तुमची, की तुमचा टेन्युअर किती असणार आहे, तुमची रक्कम किती असणार आहे बँकेत येणारी, इंटरेस्ट किती लागणार आहे, टोटल इंटरेस्ट म्हणजे जे काही तुम्ही महिन्याचं 12-36 महिने तुम्ही जे घेणार आहे लोन अमाऊंट, त्याचं तुम्हाला पूर्णपणे त्यामध्ये डिटेल्स पूर्णपणे दिलेली असेल. तुम्ही फक्त एक ती प्लीज तुम्ही एकदा रीड करून घ्या, तरच पुढे प्रोसेस करा. आणि तुमचा येणारा EMI जो मंथली असणार आहे त्याची रक्कम किती ते मेन आहे. ह्या गोष्टी खूप लक्ष देऊन तुम्ही एकदा बघा, रीड करा, त्यानंतरच नेक्स्ट स्टेप करा. कारण की असं नको व्हायला की तुम्हाला हे खूप मेन पार्ट आहे, तर तुम्ही नक्कीच एकदा रीड करून तुम्ही पुढे प्रोसीड करा. तर मी हे रीड केल्यानंतर टोटल 26 पानाचा हा पूर्ण PDF असल्यामुळे तर मी पूर्ण <laughs> पानं रीड नाही केले, तर मी जस्ट 5-6 पानं बघितले फक्त वरच्यावरती. मेन पान मी बघून घेतले की ॲग्रीमेंटनंतर टेन्युअर आणि अमाऊंट रक्कम बघितलेली आणि माझ्या कोणत्या महिन्यापासून मला स्टार्ट होणार. नंतर मी डायरेक्ट प्रोसीडवरती क्लिक केलेलं आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर
उडून जाईल ती बाई मला.
आणि मित्रांनो प्रत्येक एक स्टेप मी खूप विचार करून केलेली आहे. नंतरची नेक्स्ट साईन प्रोसेस असते. आपले डिटेल्स फिलअप केल्यानंतर फक्त आपल्याला साईन डॉक्युमेंट्स केल्यानंतर आपला आधार कार्ड फिलअप करायचा आहे. आधार कार्डवरती आपला मोबाईल नंबर जो आहे तो लिंक पाहिजे ना आहे आपल्याला मित्रांनो. तो जर लिंक नसेल तर मग तुम्हाला OTP येणार नाही, पुढे प्रॉब्लेम होणार.
मग मला OTP आल्यानंतर मी तो फिलअप केल्यानंतर मी सेंड OTP केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो आधार कार्डला तुमचा लिंक हवा आहे मित्रांनो, तरच तुम्हाला ही प्रोसेस करता येणार आहे. अपडेट करून घ्यायचा आपला मोबाईल नंबर.
तिथून आणि तिथून आणि तिथून.
तर मी हे पूर्णपणे रीड केलं आहे मित्रांनो, मी तसंच पुढे नाही गेलो आहे. प्रत्येक एक स्टेप तुम्ही प्लीज रीड करा, त्यानंतरच प्रोसीड करा. एक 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 स्टेप खूप महत्त्वाची आहे. एक पण जर रॉंग झालं तर पूर्णपणे तो फॉर्म फिलअप कॅन्सल होणार आणि ही आपल्याला मिनिमम 3 वेळेस चान्स मिळतो आहे. आणि व्हेरीफाय झाल्यानंतर OTP fill up केल्यानंतर आपण नेक्स्ट विंडो आहे खाली सक्सेसफुल म्हणून पण आलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही फिलअप करतात तुमचा आधार कार्ड, थोडा टाईम लागतो. लोड घेतल्यानंतर नक्कीच तुमचं नेक्स्ट विंडो ओपन होणार मित्रांनो. हे बघा, डॉक्युमेंट साईन पूर्णपणे सक्सेसफुली झालेलं आहे माझं. The documents has been sign successfully. ओकेवरती click करायचं आहे मित्रांनो. नक्कीच चॅनलवरती सबस्क्राईब करा मित्रांनो, सपोर्ट करा. येणारे नवीन व्हिडिओ मी तुम्हाला असेच दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो, great your loan application is complete. हे कंप्लीट झाल्यानंतर मित्रांनो इथून पुढे नक्की तुम्ही लक्ष देऊन बघा तुम्ही किती वेळामध्ये माझ्या पेमेंट आलेलं आहे माझ्या बँकेमध्ये. तुम्हाला सर्व तुम्हाला लाईव्ह व्हिडिओमध्ये दिसणार आहे मित्रांनो. हे बघा, तुमच्यासमोर मला टेक्स्ट आलेला आहे. 70,000चं मी लोनसाठी अप्लाय केलं होतं, तर कटिंग करून माझ्याकडे किती आलेले तर हे तुम्हाला पण शो होणार आहे. हे बघा, काय काय कटिंग होणार आहे तर तुमचं त्यामध्ये तुमचं लोनची जी रक्कम मी 70साठी मी अप्लाय केलं होतं, प्रोसेसिंग फी त्यांनी 2,275 रुपये कटिंग केलेले आहे. GST 410 रुपये, स्टॅम्प ड्युटीचे त्यांनी 500 रुपये आणि ऑनलाईन हेल्थचे त्यांनी कटिंग केलेले. तर माझ्या अकाउंटला 70च्या ऐवजी 64,816 रुपये हे पुनावाला फाईन क्रॉप या कंपनीने मला क्रेडिट केलेले आहे माझ्या अकाउंटवरती. तर एवढे कटिंग होता मित्रांनो. तर हे लाईव्ह व्हिडिओ आहे मित्रांनो, यावरती काही एडिटिंग वगैरे मी असं काही केलेलं नाही आहे. फर्स्ट टाईम मी अप्लाय केलेलं आहे फाईन क्रॉप पुनावालामधनं. तर नक्कीच तुम्ही एकदा बघा. आणि हे झाल्यानंतर तुम्ही तुमच्या जे काय असेल फोनपे, गुगल पे त्यावरती जाऊन तुम्ही एकदा तुमच्या बँक चेक बॅलन्स करू शकता तुम्ही की रक्कम आलेली आहे आणि आता किती टोटल झालेले आहे. तर हे खूप गरजेचं आहे मित्रांनो ही प्रोसेस. त्यानंतर स्वतः तुम्हाला एक कॉल येतो मित्रांनो. हे बघा, मला जसा कॉल आलेला आहे की तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट झालेले आहे. तुम्ही हे